Congress नेते विजय वडेट्टीवार यांनी मोठ्या आकाला वाचवण्यासाठी लहान आकाचा एन्काउंटर होण्याची भीती व्यक्त केली आहे. त्यांनी पोलीस कोठडीत वाल्मिक कराडला मिळालेल्या सुविधांवर आक्षेप घेत असून त्यांची चौकशी करण्याची मागणी केली. मंत्रिमंडळातील खाती आणि पालकमंत्री पद वाटपात होणाऱ्या विलंबावर त्यांनी सरकारवर टीका केली. राज्यातील प्रलंबित प्रश्न आणि प्रशासनातील ढिसाळ कारभारावरूनही त्यांनी सरकारला धारेवर धरले. बीड पोलीस वाल्मिक कराडला बॉसप्रमाणे वागवतात असा आरोप करत त्यांनी गृहमंत्री devendrafadnavis यांनी याकडे लक्ष द्यावे अशी मागणी केली आहे.
आता असं आहे, काही लोकांना सत्ता फार जवळची वाटते, सत्तेशिवाय जगू शकत नाही, सत्तेसाठी जन्माला आले असं कोणाच्या डोक्यात असतं. कसं आहे की लढण्याची प्रवृत्ती नष्ट झाली की माणूस सत्तेच्या मार्गाने जातो. ती लढण्याची प्रवृत्ती राजन साळवीची कमी झाली असावी म्हणून तो पळापळ करतोय. त्यावर काही फार मोठा आहे की तो माजी आमदार आहेत, चालत असतंय. आता भारतीय जनता पक्षामध्ये किती जागा रिक्त आहेत, किती जणाला सामावून घेणार आहेत, कुठे सामावून घेणार आहेत. कोंबड्याचं कुऱ्हाड झाल्यासारखं होऊ नये. जास्त कोंबड्या झाले की कुऱ्हाडात घालतात, यांना घालू नये म्हणजे झालं.
पालकमंत्र्यांचा तिढा.
नाही, पण लवकर करा जे काही करायचंय. 26 जानेवारीपर्यंत होईल. कशाला 26 जानेवारी आता? म्हणजे झेंडा फडकवण्यापुरतीच पालकमंत्री काय, की तो जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, 6 महिन्यापासून त्या जिल्ह्याचे वाली कोणी नाही, त्यामुळे लवकरात लवकर केलं पाहिजे. नाहीतर मुख्यमंत्र्यांनीच 26 जानेवारीचे सर्व महाराष्ट्रातील झेंडे फडकवावेत, नाव लिहून टाकावं, लाईनीमध्ये 26 जिल्ह्यांचे झेंडे उभारावेत मंत्रालयाच्या पुढे आणि 2-2 मिनिटांमध्ये एक एक झेंडा फडकून टाकावा. काय चाललंय मलाच कळत नाही. यावर प्रतिक्रिया देताना सुद्धा आम्हाला चीड येते की इतकं पाशवी बहुमत मिळून सुद्धा तुम्ही मंत्रिमंडळ धड चालत नाही, पालकमंत्री नेमले जात नाहीत, मंत्री लोक चार्ज घेत नाहीत, घरावरून बंगल्यावरून भांडणं आहेत. हे काय चाललंय? लोकांना वाऱ्यावर सोडून सत्तेमध्ये मलिदा खाण्यासाठी, सत्तेचं ऐश्वर भोगण्यासाठी लोकांनी निवडून दिलं काय तुम्हाला? हा खरा प्रश्न येतो. आम्हाला थोडी तरी जनाची नाही तर मनाची तरी ठेवा आणि महाराष्ट्रातील जनतेला वाऱ्यावर सोडू नका.